इन्सानियत फाउंडेशन व अजलाने रजा ग्रुपच्या वतीने तारकपूर बस स्थानकात मोफत ब्लड शुगर तपासणी शिबिराचे आयोजन. आज Ahmednagar तारकपूर बस स्थानकात इन्सानियत फाउंडेशन आणि अजलाने रजा ग्रुपच्या संयुक्त विद्यमानाने मोफत ब्लड शुगर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांना सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत मोफत ब्लड शुगर तपासणीची सुविधा प्रदान करण्यात आली. शिबिराला नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला व आपली ब्लड शुगर तपासणी करून घेतली. यामुळे त्यांना त्यांच्या आरोग्याबद्दलची स्थिती समजून घेण्याची संधी देखील मिळाली. शिबिराच्या आयोजन मागील उद्दिष्ट नागरिकांमध्ये मधुमेह आणि इतर आरोग्य समस्यांविषयी जागरूकता वाढवणे हे होते. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष मतीन पठाण, उपाध्यक्ष जमीर शेख, खजिनदार फरदीन खान, शाहरुख खान, वसीम तांबोळी, अफरोज शेख, तौफिक शेख, मोईन देशमुख, दबीर शेख यांनी विशेष पुढाकार घेतला. तसेच मेडिकल प्रतिनिधी एम आर फिरोज सय्यद आणि त्यांचे सहकारी अविनाश गिरी यांचेही या शिबिरात यशस्वी आयोजनात मोलाचे योगदान होते. या उपक्रमामुळे अनेकांनी आपले आरोग्य तपासून घेतले व त्यांना त्वरित उपचार सुरू करण्यासाठी मार्गदर्शन मिळाले. नागरिकांनी या शिबिराची प्रशंसा केली व अशा प्रकारच्या शिबिरांचे आयोजन भविष्यातही व्हावे अशी अपेक्षा देखील व्यक्त केली. शिबिरांच्या यशस्वी आयोजनबद्दल आयोजकांचे विशेष आभार मानले जात आहेत. हा उपक्रम आरोग्य क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे, ज्यामुळे अनेक नागरिकांना त्यांच्या आरोग्याविषयी जागरूकता प्राप्त होईल.
नमस्कार. आज इथे उर्स आला हजरत निमित्ताने इन्सानियत फाउंडेशन व अजलाने रजा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्तगत रक्त शुगर तपासणी ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आजच्या दगदगीच्या जीवनात लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी फार कमी आहे, म्हणजे लोकांना वेळ नसतो का त्यांनी आपली आरोग्य तपासणी वेळोवेळी करावी. अशा लोकांसाठी आज आम्ही इथं तारकपूर बस स्टँड इथं या शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे शिबिर मोफत मध्ये आहे. इथं आम्ही लोकांची, नागरिकांची शुगर तपासणी करून ज्यांना जे असं आम्हाला वाटत आहे का यांची शुगर जास्त आहे, त्यांना आम्ही औषधं सुद्धा प्रोव्हाइड करत आहेत. आणि भविष्यात आमच्या फाउंडेशनद्वारे, इन्सानियत फाउंडेशनद्वारे आम्ही असेही आरोग्य शिबिर घेत राहणार आहोत. आणि येत्या या महिन्याच्या चौदा किंवा सोळा तारखेला आमचं एक मोफत सर्व रोग निदान शिबिर पण होणार आहे. त्या शिबिरातही नागरिकांनी भरपूर भरपूर प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात त्याचा लाभ घ्यावा अशी मी नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.
आज Ahmednagar तारकपूर बस स्टँड येथे इन्सानियत फाउंडेशनच्या थ्रू ब्लड शुगर कॅम्प आयोजित करण्यात आला होता. तरी Ahmednagar चे सर्व प्रवासी, तारकपूर येथील प्रवासी यांनी या योजनेचा फायदा घेतला. तरी हा प्रोग्राम एक डेमो असून येत्या पंधरा तारखेला इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने मुकुंदनगर येथे भव्य आरोग्य चिकित्सक व तपासणी व मोफत गोळ्या दवाचा हा प्रोग्राम पण आम्ही घेणार आहोत. तरी मुकुंदनगर व Ahmednagar येथील नागरिकांनी या योजनेचा फायदा घ्यावा असं इन्सानियत तर्फे इन्सानियत फाउंडेशनच्या तर्फे मी आवाहन करत आहे. धन्यवाद.
माझे नाव फिरोज सय्यद आहे. मी ब्ल्यू क्रॉस कंपनीचा मेडिकल प्रतिनिधी आहे. माझे मित्र मतीन पठाण हे इन्सानियत फाउंडेशन चालवतात. त्यांनी मला इथं ब्लड शुगर चेक करण्यासाठी निमंत्रण केले होते. आमचे सहकारी अविनाश गिरी आणि आम्ही दोघं इथं फ्रीमध्ये blood sugar check camp camp करतोय. तसेच आम्ही त्यांना फ्रीमध्ये मेडिसिन पण प्रोव्हाइड करतोय. आणि त्यांचं असंच पुढे भविष्यात त्यांचे काय असेल, फ्री चेकअपचे कॅम्प असेल किंवा सॅम्पलचं पण असेल, काय असेल, त्यांना आम्ही पुन्हा सहकार्य करू. धन्यवाद.
आला हजरत बरेली शरीफ यांच्या एकशे सहाव्या उर्स निमित्त आमची टीम इन्सानियत फाउंडेशन यांच्याकडून मोफत रक्तातील साखर तपासणी शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. आज अ, तारकपूर बस स्टँड येथे अ, जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घेतला. भविष्यात अशाच प्रकारचे मोफत शिबिर घेऊन आम्ही लोकांची मदत करू व आमचे फाउंडेशनचे नाव पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करू.